नमस्कार मित्रांनो, माझं नाव शालिनी. मी खूपच श्रीमंत घराण्यातली आणि सुशिक्षित असलेली बाई. पैशांची घरामध्ये काही कमी नव्हती. घरामध्ये फक्त व्यक्तींची कमी होती. आम्ही शहरात राहायचो, मात्र गावामध्ये आमचं जुनं घर म्हणजे बंगला होता, जमीन वगैरे होती. ते पाहण्यासाठी कोणीतरी विश्वासातला व्यक्ती पाहिजे होता, म्हणून एका तरुणाला तिथे आम्ही नोकरीसाठी ठेवली होती. त्यावेळेस एक दिवशी झालं असं, संध्याकाळ होती त्यावेळेस खूप दिवसानंतर मला गावाकडे जायचं होतं. गावाकडे आमचं शेती वगैरे आणि बंगला असल्यामुळे मी नेहमी कधीतरी दोन तीन महिन्यातून किंवा जसा वेळ भेटेल तसं गावाकडे पाहण्यासाठी शेती वगैरे जायची. कधी कधी निवांत मुलांना वगैरे शाळेला सुट्ट्या असल्या की आम्ही नेहमी गावाकडे जाण्याचं ठरवत असायचो. पण त्या दिवशी नेहमी मी एकटी गेले होते. नेहमीप्रमाणे माझ्यासोबत कोणीच नव्हतं. मी गावाकडे आले होते त्यावेळेस जिथे आम्ही घरकामासाठी नोकर ठेवला होता तो तिथे होता. पाऊस त्या दिवशी खूप होता. मी दोन दिवस राहणार होते. त्याच वेळेस आमच्यामध्ये काय घडलं आणि त्याने माझ्यासोबत असं काय केलं की मी आश्चर्यचकित झाले. मी ओरडत होते, मात्र तो काही थांबायला तयारच नव्हता. घरामध्ये आमच्या दोघांशिवाय कोणीच नव्हतं. त्या दिवशी त्या बंगल्यामध्ये कामाला ठेवलेल्या तरुणाने नक्की माझ्यासोबत काय केलं आणि आमच्यामध्ये काय घडलं ती सगळी कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. मित्रांनो, माझं नाव शालिनी आहे. मुंबईमध्ये चांगल्या फ्लॅटवरती आम्ही राहायचो आणि तसं आमचे हे चांगले नोकरीला होते, पण सतत बाहेरगाव चांगल्या पदावर काम करत असल्यामुळे सगळ्या घरामध्ये वातावरण खूपच चांगलं होतं. आम्ही संस्कारी. पहिल्यापासून माझे सासरे खूपच श्रीमंत होते, पण सासरे वारल्यानंतर आम्ही जास्त करून शेतामध्ये लक्ष द्यायचो नाही, कारण की ह्यांचं कामामुळे वेळ भेटत नसायचा. आम्ही शहरामध्ये तिथे स्थायिक झालो. मुलांना चांगलं शिक्षण भेटावं म्हणून चांगल्या त्यांना कॉलेजमध्ये शिक्षणासाठी टाकलं. माझ्याबद्दल सांगायचं म्हटलं तर मी अगदी आता पस्तीस वर्षांची, पण माझ्याकडे पाहून कोण म्हणणार नाही. मी नेहमीच सिटीमध्ये वावरलेली. सिटीमध्येच माझं शिक्षण पूर्ण झालं होतं आणि सिटीमध्येच माझे पण माहेर होतं.
इकडेच चांगला नवरा भेटला आणि मग राहू लागले. पण हल्ली त्यांचं माझ्याकडे जरासुद्धा लक्ष नसायचं. अर्थात कामातून त्यांना वेळ मिळत नसायचा. सतत बाहेरगावचे दौरे आणि सतत बाहेर राहणं, त्यामुळे आजकाल त्यांना घराकडे येण्यासाठी वेळ नसायचा. ते पण कधीतरी महिन्यातून यायचे, नाहीतर जास्त करून बाहेरच राहत असायचे. मग सगळं मीच पाहायचे. एक दिवशी आमच्या नातेवाईकांना तिथे घरावरती म्हणजे बंगल्यावरती राहण्यासाठी ठेवलं होतं. पण शेतातला अजिबात ते हिशोब देत नसायचे. उलट जेवढं शेतामध्ये आलेलं धान्य किंवा इतर शेतामधले असले फळे वगैरे विकून स्वतःची स्वतः परस्पर व्यवहार करायचे. हे मला समजल्यानंतर मी त्यांना काढून टाकलं. त्याच वेळेस एक तरुणाला ठेवला होता शेतामध्ये कामाला आणि पाहणीला. तो शेताकडचाच होता. ह्याच्या आधी मी त्याला भेटले होते, पण त्या दिवशी खूप दिवसानंतर मी चालले होते. जाताना मी बसमधून गेले, कारण की आता स्वतःसाठी गाडी करायची भाड्याने म्हटल्यावर दोन तीन दिवस तर राहावं लागत होतं. मी बसनं जात होते, पण नंतर मी विचार केला की बसनं जाऊन तर काय होणार, कारण की प्रवास मला अगदीच जमायचा नाही. मग ह्यांची कार तशी घरीच असायची. मला गाडी पण चालवता येत होती. त्या दिवशी मात्र यायला उशीर झाला. मग स्वतःच मी ती घरातली असलेली कार घेतली आणि गावाकडे आले. येताना मी दोनच दिवसाच्या तयारीने आले होते. दोन दिवसानंतर घरी जायचं असं माझं ठरलं होतं आणि जो कामाला आहे तरुण तो पण व्यवस्थित काम करतोय की नाही हे पाहायचं होतं, म्हणून मी गावाकडे आले होते. यायला मला उशीर झाला. येताना खूपच पाऊस होता, तरी पण मी घरी आले. मी त्याला आधी सांगितलं नव्हतं की मी येणार आहे. अचानकच आपण जाऊया आणि घर कसं ठेवलं आहे हे पाहूया असं माझं म्हणणं होतं. म्हणून मग मी अचानकच घराकडे त्याला न सांगताच आले. संध्याकाळचे आठ वाजले होते. दरवाजाची बेल वाजवली आणि अचानक तो घरातून बाहेर आला. मी पाहून त्याला आश्चर्य झाले, कारण की तो मात्र नुसत्या त्याच्या त्या बरमुड्यावर होता. हे काय करतोय? मला थोडासा धक्काच बसला. त्यावेळेस त्यांनी मला समोर पाहिल्यानंतर तो पण आश्चर्यचकित झाला आणि चेहऱ्याचा त्याचा रंगच अगदीच फिका झाला. त्यावेळेस मी म्हटलं, काय रे, काय करतोय? तो म्हटला की काही नाही. मी घरामध्ये आले तर घर अगदीच तसं व्यवस्थित होतं. घरामध्ये दुसरं कोणी आहे का म्हणून मी पाहू लागले. मी म्हटलं की काय करतोय आणि कपडे तुझे? त्यावेळेस तो म्हटला की अहो आता आलो शेतामधून, त्यामुळे पाऊस बाहेर आहे ना, पावसात भिजलो आहे आणि त्यामुळेच कपडे खराब झालेत. मी म्हटलं खरंच की असंच म्हणतोय? तो म्हटला नाही, हो का, माझे कपडे ओले कपडे तसे मला दिसत होते.
तो कदाचित पावसामध्येच भिजला होता, त्यामुळे त्याने कपडे काढले. तो लगेच रूममध्ये गेला आणि कपडे दुसरे चेंज करून तो आला आणि तो म्हटला की मालकीनबाई, कसं काय अचानक येणं केलं, सांगायचं तरी फोन करून. मी म्हटलं का रे, आता तुला मी विचारून येऊ का? तो म्हटला अहो तसं नाही, पण येणार असत्या तर मी व्यवस्थित तयारी वगैरे केली असती. मी म्हटलं की आले असेच, वेळ भेटला म्हणून. तो म्हटला की बरं या. त्यावेळेस तो म्हटला की आता चहा ठेवू का तुम्हाला? मी म्हटलं नको. तरी पण त्याने अगदीच गरम चहा घेऊन आला. प्रवासामुळे मी खूपच थकले होते. पाऊस मात्र थांबायचं नावच घेत नव्हता. मी खिडकीतून पाहिलं, बाहेर मात्र पाऊस चांगलाच जोमात होता. त्यावेळेस पाऊस आहे हे मी ओळखून म्हटलं की बाय गं, गावाकडे चांगलंच वातावरण आहे रे. तो म्हटला की हो. शेतामध्ये काय चाललंय असं मी थोडीशी विचारपूस त्याच्यासोबत केली. मात्र त्याचं अजिबात घरामध्ये लक्ष नव्हतं. मी म्हटलं की काय रे, कुठं आहे लक्ष? तो म्हटला की काही नाही, असंच. का रे, कोणी येणार आहे का? का तुला कुठे बाहेर जायचं आहे? तो म्हटला नाही. त्याच वेळेस त्याचा मोबाईल वाजला आणि म्हटलं काय, कोण आहे, खरं सांग. त्यावेळेस तो म्हटला की कोण नाही, ती गावामधली असलेली सुनीता आहे. मी म्हटलं तिचं काय? काय नाही, कामाला येते आणि माझी तिच्यासोबत ओळख झाली होती. ती आज म्हटली होती की घरी काहीतरी काम आहे, तू ये, त्याच्यासाठी फोन करते. मी म्हटलं की हे पण चालू आहे का? तो म्हटला की काही नाही हो, इथं बसून खूपच कंटाळा येतो आणि मी एकटाच आहे ना, त्यामुळे थोडंफार. मी म्हटलं म्हणजे तुझं घरामध्ये या बंगल्यावरती रानात लक्ष नसतं वाटतं. तो म्हटला तसं नाही, मी नुसतं बोलतोय तिला, पण मी कधी भेटलो नाही तिला असं. ती आता स्वतःहून फोन करते, तिची खूपच इच्छा आहे म्हणून मी बोलतोय फक्त, तसं मला ती आवडत नाही. तसा तो नोकर असलेला उमेश दिसायला पण खूपच देखणा होता. अंगाने पण धनधाकट धिप्पाड होता. पहिल्यापासून तो शेतातलं काम करायचा, त्यामुळे अंग अगदी वळणीवर गेलं होतं. त्याच्याकडे पाहून वाटणार नाही की तो त्याचं वय किती असेल ते अजिबात ओळखू यायचं नाही. खूपच तरुण होता. त्यावेळेस मी म्हटलं कशी तुझी आणि त्याची ओळख? तो म्हटला आपल्या शेतामध्ये नेहमी ती कामाला येते. त्या दिवशी पण नेहमीसारखी ते कामाला आले होते. तिने खूप वेळ माझ्याकडे पाहत होते. माझं तिच्याकडे अजिबात लक्ष नव्हतं. मात्र तेव्हापासून ती अगदीच मला विचारपूस करते आणि म्हणते की मला तुला भेटायचं आहे. हे ऐकून मी आश्चर्यचकित झाले. म्हटलं की का रे, एवढं काय आहे तुझ्यामध्ये तिने पाहिलं? तो म्हटला काय माहीत, पण तिला मी खूपच आवडलो आहे. मी म्हटलं ह्याच्या आधी भेटलाय का तुम्ही कधी?
त्यावेळेस तो मला म्हटला की हो, एकदा शेतामध्ये ती दुपारच्या वेळेस आली होती, त्यावेळेस आम्ही शेतामध्येच भेटलो होतो. तिला तेव्हापासून मी खूपच आवडलो आणि तेव्हापासून ती मला सोडायलाच तयार नाही. त्यामुळे सारखीच फोन करते. हे ऐकून मी पण आश्चर्यचकित झाले आणि क्षणासाठी माझं पण मन अगदी डगमगलं. मला पण असं वाटू लागलं की इथे तर मला कोणीच पाहणार नाही आणि कोणीच विचारपूस करणार नाही. असा हा तरुण आहे आणि दिसायला पण चांगलाच धनधाकट आहे. नक्कीच मला आनंद देऊ शकतो. एवढ्या दिवस घरून तर मला अजिबात सुख मिळत नव्हतं. त्यामुळे माझी होणारी तळमळ आणि मनाची काहूर मात्र इथेच अगदी शांत होऊ शकते. पण मी स्वतःला सावरलं. मी म्हटलं जाऊ दे, बरं जेवणाचं कसं काय असं मी विचारलं. तो म्हटला की मी स्वतः हाताने बनवतो. हे ऐकून मी म्हटलं की नको नको, आता वेळ पण खूप झाला आहे, असं करूया बाहेर कुठे जेवण मिळतं का? तो म्हटला की हो, गावाबाहेर हॉटेल आहे तिथं मिळतं. त्यावेळेस मी म्हटलं की बरं आपल्याला पार्सल घेऊन येतो का? तो म्हटला की आता त्याला तर फोर व्हीलर गाडी येत नव्हती. हे पाहून मी म्हटलं बरं जाऊ दे, तू उरक तुझं, आपण दोघंजणं सोबत जाऊया. तो म्हटला की तुमच्यासोबत? मी म्हटलं की काही नाही होत प्रॉब्लेम. अरे मी मुंबई फिरून आलेली आहे, मुंबईवरून एकटी गाडी घेऊन आले आणि तू आता मला घाबरतोस. तो म्हटला की बरं. मी पण लगेच चेंज करायला गेले आणि फ्रेश होऊन आले. गावाकडे असली तरी मी माझा ड्रेसच घातला होता. त्या ड्रेसमधून मी अगदी सुंदर आणि उठाव दिसत होते. आम्ही दोघंजणं माझ्या गाडीमध्ये हॉटेलमध्ये जेवायला गेलो. त्यावेळेस काही लोक पण माझ्याकडे अगदी टक लावून पाहत होते आणि तो पण अगदी मला पाहून लाजत होता. पहिल्यांदाच तो कदाचित कोणासोबत असा आला होता फिरण्यासाठी. तो मला पाहून आश्चर्यचकित झाला. आम्ही जेवण केलं आणि येऊस तोपर्यंत खूप उशीर झाला होता. मात्र अजूनपर्यंत पाऊस चालूच होता. त्यावेळेस मी त्याला म्हटलं की काय रे, काय झालं? त्यावेळेस मी म्हटलं की हॉटेलमध्ये पण तू व्यवस्थित माझ्याकडे लक्ष देत नव्हता. तो म्हटला म्हणजे? मी म्हटलं की अरे तुला पाहावं म्हणून मी अशी नटून आणि देखणी होऊन गेले होते. मला वाटलं की तू त्या दिवशी माझ्याकडे कसा पाहत होता रोखून तसा पाहशील. हे ऐकून तो पण आश्चर्यचकित झाला. त्याला समजलं की माझी स्वतःची इच्छा आहे. तो म्हटला की मालकीनबाई तुम्ही चांगल्या घराण्यातला आणि तुम्हाला जमेल का माझ्यासोबत? मी म्हटलं का नाही जमणार, मला पण तू आता आवडतो आणि माझी एक इच्छा पूर्ण करशील का? हे ऐकून तो मात्र आश्चर्यचकित होता, पण त्याच्यापेक्षा जास्त घाई मला झाली होती. मी क्षणासाठी विसरले तो घर कामासाठी ठेवलेला एक घरगडी होता आणि मी अगदी चांगल्या सुशिक्षित घराण्यातली. पण मनाच्या इच्छेपुढे काहीच अगदीच लहान मोठं नसतं, सगळं समान असतं.
मी त्याला म्हटले की ही रात्र मात्र अशीच जाऊ दे, मला मात्र सुखात अगदी काही क्षण घालवायचे आहेत तुझ्यासोबत. तू ती कोण आहे तुझी मैत्रीण तिला विसरून जा. आता मी इथे आहे तर मला शांत करशील का? हे ऐकून तो म्हटला की हो, तुमची स्वतःहून इच्छा असेल तर मी कशाला नाही म्हणेल. असंही मला तुम्ही पहिल्यापासून खूप आवडता. त्या असं म्हणताच मी म्हटलं की त्या दिवशी तर आपल्यात काही झालं नाही, पण आज मात्र तुझ्याकडे पाहून माझं मन अगदी राहावे नाही. असं म्हणून मी त्याला घेऊन आतमधल्या रूममध्ये गेले. तिथे कोणीच नव्हतं. आम्ही काही वेळ बोललो, मात्र तो काहीच करत नव्हता. एवढा तो लाजत होता. कदाचित त्याला भीती वाटत होती. मी म्हटलं अजिबात घाबरू नको आणि असा विचार नको करू की मी रागवेन. अरे मी अजिबात नाही रागवणार. असं म्हटल्यानंतर मग काय, तो चालू झाला. आम्ही एकमेकांच्या प्रेमात बुडू लागलो. वेड्यासारखं सगळं नातं जमून आलं होतं. तो काही थांबायला तयार नव्हता आणि मी पण त्याला थांबवत नव्हते. जे होतंय ते चांगल्याच आनंदी पद्धतीने. ओठांवर ओठ टेकले आणि वेड्यासारखं आमचं प्रेम खुलत गेलं होतं. प्रेमाला कसलंच बंधन नसतं तसंच झालं. हळूहळू तो मला सुखाचे क्षण देऊ लागला. बाई गं, त्याचा कमालीचा होता. मला मात्र वेगळाच आनंद मिळू लागला. हळूहळू आमच्यातली असलेली नात्याची दरी कमी झाली आणि तो मला सुखाचे क्षण देऊ लागला. बाई गं, एक इतक्या दिवस मी स्वतःला सावरलं होतं, मात्र त्याच्या पुढे अगदी मी सगळं विसरून गेले. कमालीचंच होतं आणि खूपच सुख मिळू लागलं मला. मी अगदी वेडीपिशी झाले. सुखाचे क्षण काय असतात ते आता मला समजू लागले. त्या दिवशी मला वाटलं की तो खूपच कमकुवत आहे आणि एवढं काय करणार आहे, पण त्या दिवशी सगळी रात्र अशीच मदधुंद प्रेमामध्ये गेली. सकाळ झालेली पण मला समजलं नाही. त्याला सकाळी मीच म्हटलं की आता बस, बाकीचं घरातले काम कर. तो म्हटला हो. पण दोन दिवसासाठी मी गेलेले. चांगले दहा पंधरा दिवस मी तिथे राहिले. अगदी मला तो सोडवतच नव्हता. एवढं सुखाचे क्षण मला देत होता. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.